नमस्कार गझल रसिक हो, एक रविवार एक गझल या उपक्रमाच्या दोनशे नव्वदाव्या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि तीन दिवसांना हे दोन हजार पंचवीस साल संपते. एक जानेवारीला दोन हजार सव्वीस हे नवं वर्ष सुरू होते. या येणाऱ्या नव्या वर्षाच्या आपणा सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. एक गझल आहे, गझलेचं नाव आहे सूत्र. सूत्र. मी जिण्याचे सूत्र साधे शांततेने स्वीकारले. मी जिण्याचे सूत्र साधे शांततेने स्वीकारले. सर्व काही ऐकले मी पण बोलण्याचे टाळले. मी जिण्याचे सूत्र साधे शांततेने स्वीकारले. सर्व काही ऐकले मी पण बोलण्याचे टाळले. जीवना मी कोणतीही तक्रार आता का करू? जीवना मी कोणतीही तक्रार आता का करू? एवढा नाराजलो की नाराजणेही सोडले. जीवना मी कोणतीही तक्रार आता का करू? एवढा नाराजलो की नाराजणेही सोडले. लागला नाही मनाला, लागले नाही मनाला ऐकलेले सर्व त्यांचे. लागले नाही मनाला ऐकलेले सर्व त्यांचे. त्यांच्या वकुबानुसार ते बोलायचे ते बोलले. त्यांच्या वकुबानुसार ते बोलायचे ते बोलले. जीव घेणा दंश गेला तीव्र मेंदूच्या दिशेने. जीव घेणा दंश गेला तीव्र मेंदूच्या दिशेने. मी मनाला घट्ट केले त्याचे अखेरी ऐकले. जीव घेणा दंश गेला मेन तीव्र मेंदूच्या दिशेने. मी मनाला घट्ट केले त्याचे अखेरी ऐकले. मी पुन्हा घेण्या उभारी कात आहे टाकलेली. मी पुन्हा घेण्या उभारी कात आहे टाकलेली. डोळ्यात स्वप्ने पेरली, ओठात गाणे आणले. मी पुन्हा घेण्या उभारी कात आहे टाकलेली. डोळ्यात स्वप्ने पेरली, ओठात गाणे आणले. मी मनाचा कोंडमारा कचऱ्यात आहे टाकला. मी मनाचा कोंडमारा कचऱ्यात आहे टाकला टाकला. मोकळ्याने श्वासणारे काळीज माझे हासले. मोकळ्याने श्वासणारे काळीज माझे हासले. मी लईशी एवढा का तादात्म्य आहे पावलो.
मी लयीशी एवढा का तादात्म्य आहे पावलो, थांबणारे श्वास मजला हे भैरवी सम वाटले. मी लयीशी एवढा का तादात्म्य आहे पावलो, थांबणारे श्वास मजला हे भैरवी सम वाटले. मी जिण्याचे सूत्र साधे शांततेने स्वीकारले. मी जिण्याचे सूत्र साधे शांततेने स्वीकारले. सर्व काही ऐकले, सर्व काही ऐकले मी पण बोलण्याचे टाळले. सर्व काही ऐकले मी पण बोलण्याचे टाळले. नमस्कार. पुन्हा एकदा आपणा सगळ्यांना येणाऱ्या नववर्षाच्या भरभरून शुभेच्छा. धन्यवाद.